माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून आज आपण श्री रामदास स्वामींचे मनाचे श्लोक व भावार्थ अभिवाचन करत आहोत. तुम्ही सुद्धा पाच श्लोक बोला, लाभ घ्या, लाभ द्या. चला तर सुरुवात करूया. श्लोक एक्कावन्न ते पंचावन्न. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. श्री समर्थाय नमः. मदे मत्सरे सांडिला स्वार्थ बुधी, प्रपंचिक नाही जया ते उपाधी. सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जो निरहंकारी असून कधी कुणाचा द्वेष करीत नाही, ज्याने मनाचा कोतेपणा अथवा अकुंचितपणा टाकला, ज्याला संसाराचे बाह्यपाश नसतात, जो नेहमी नम्र प्रसन्न वाणीच बोलतो, असा तो पुरुष सर्वोत्तम भगवंताचा जगातील उत्कृष्ट भक्त होय. जीवनाचा असा नियम आहे की माणूस ज्या वस्तूचे, व्यक्तीचे, मौल्याचे सतत चिंतन करतो त्याचे गुण माणसाच्या मनामध्ये उतरतात. देवाला विसरणारा अभक्त आपल्या देहाचे सतत चिंतन करतो, त्या कारणाने तो स्वार्थी बनतो, मदमत्सराने झपाटतो, प्रपंचाच्या पाशातून गुंतून जातो. याच्या उलट भगवंताच्या स्मरणात देहाला विसरणारा भक्त देवासारखा बनत जातो. निर्विकार आत्मस्वरूपासी मनाने चिकटलेला भक्त मत्सर, मद, क्रोध इत्यादी विकारापासून आपोआपच बाजूला सरतो. आशा आणि वासना ह्या दोन्ही स्वार्थबुद्धीचे पालनपोषण करतात, पण भक्त आपली वासना भगवंताला देऊन टाकतो. त्यामुळे त्याची स्वार्थबुद्धी विनाशायास मरून जाते. देहाचे प्रेम म्हणजेच दृश्याचे प्रेम. भक्त देहाला आपला म्हणतच नाही. देहाचे आपलेपण सुटले की दृश्याचे प्रेम सुटते, मग दृश्य असून नसल्यासारखे होते. दृश्य मिथ्या ठरल्यावर भक्ताला प्रपंच असला तरी त्याचा पाश पुरत नाही. ही लक्षणे ही लक्षणे अंतरंगातील होय. त्यांचे व्यक्त स्वरूप भक्ताच्या वाणीमध्ये आढळते. त्याचे बोलणे अतिनम्रपणाचे असते. इतकेच नव्हे तर त्याच्या वाणीमध्ये सदैव प्रसन्नता आढळते. क्रमी वेळ तो तत्वचिंतानुवादे, न लिंपे कदा दंभवादे विवादे, करी सुख संवाद जो उगमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जो स्वतः परमा परम आत्मस्वरूपाचे सतत चिंतन करतो, ते स्वरूप इतरांना समजावून देण्यात आपला काळ आनंदात घालवतो. फसवा युक्तिवाद, गैर लागू वितंडवाद या दोघांनी जो कधी लिप्त होत नाही आणि विश्वाचा आरंभ कसा झाला याबद्दल तो आपलेपणाने संभाषण करतो, असा तो पुरुष सर्वोत्तम भगवंताचा जगातील उत्कृष्ट भक्त होय.
श्री समर्थांनी पती प्रतिपादलेली भक्ती अतिशय विवेकप्रधान हे विसरू नये. भक्तांच्या विवेकास दोन अंगे असतात. भगवत स्वरूपाचे चिंतन मनन हे एक अंग आणि ते स्वरूप संभाषणाच्या माध्यमाने जिज्ञासूंना समजावून देणे हे दुसरे अंग होय. भक्त एकांतात चिंतनमग्न असता तो वेगळेपणाने उरत नाहीच, पण एकांतात मनन करताना तो स्वतःशी संवाद करतो. हाच खरा सुखसंवाद समजतात. त्याचप्रमाणे प्रेमळ जिज्ञासू भेटला असता त्याच्याशी जे प्रश्नोत्तर रूपी संभाषण होते तो देखील सुखसंवाद समजावा. भक्ताची बुद्धी भगवंताने भारलेली असल्याने त्याजपाशी फसवा गैरलागू युक्तिवाद कधीच नसतो. सदा अर्चवी प्रिय जो सर्वलोकी, सदा सर्वदा सत्यवादी विवेकी, न बोले कदा मिथ्यवाचा त्रिवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. ज्याचे वागणे अगदी निष्कपट सरळ असल्याने जो सर्वांचा आवडता असतो, ज्याचा विवेक कधीही मिल मलिन होत नाही, जो केव्हाही खरेच बोलतो आणि जो कधी खोटे विसंगत बोलत नाही, असा तो पुरुष सर्वोत्तम भगवंताचा जगातील उत्कृष्ट भक्त होय. अकारण जनप्रियत्व, विवेकसंपन्न सत्यभाषण ही दोन लक्षणे श्री समर्थांना विशेष पसंत आहेत. भक्त निष्कपट असतो यात वाद नाही, पण तो बावळट नसतो. तो कोणासही फसवीत नाही, पण कोणाकडून तो फसला जात नाही. कपटी माणसाचे कपट जाणून भक्त त्याच्याशी सरळ वर्तन करतो. हा निर्व्याज वागण्यामुळे तो सर्वांना आवडतो. तसेच भक्ताचा विवेक कधीही मंदावत नाही. भगवंताच्या जिवंत सानिध्यात त्याचे अधिष्ठान असते. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीची, वस्तूची, घटनेची योग्य किंमत त्यास कळते. अर्थात त्याचा तोल ढळत नाही. त्याचे भाषण सदैव सत्यपूत राहते. ज्या जीवनात विवेकाचे राज्य चालते त्यास खोटेपणास, गैरशिस्त भाषणास, व्यर्थ विसंगत बोलण्यास वाव मिळणारच नाही. किंबहुना असा सत्यवादी भक्त जे बोलतो ते खरे घडून येते. सदा सेवी आरण्य तरुण्य काळी, सदा सेवी आरण्य तारुण्य काळी, मिळे ना कदा कल्पनेचे न मेळी, चळे नामनी निश्चयो दृढ ज्याचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. निर्जन ठिकाणी एकांतवास. तरुणपणी जो निर्जन ठिकाणी राहून एकांतवासात आपला काळ घालवतो, जनमानसातील ईश्वराबद्दल असणाऱ्या नाना कल्पनांच्या गोंधळात जो कधी अडखळत नाही, ज्याच्या मनातील भगवंताची श्रद्धा अगदी पक्की असते, अविचल असते, असा तो पुरुष सर्वोत्तम भगवंताचा जगातील उत्कृष्ट भक्त होय.
याच जन्मात भगवंताला वंश करून घेणारे भक्त तरुणपणीच त्याच्या नादी लागतात. भगवंताचे पोटभर चिंतन करायला मिळावे म्हणून ते अरण्यातील एकांतवास पत्करतात. अनेक वर्ष अखंड चिंतन करून मनाचे उन्मन झाले की मग तो लोकांतात येऊन सुरक्षितपणे राहू शकतो. भारतीय समाजात अनेक सांस्कृतिक थर असल्याने नाना प्रकारच्या उच्च नीच ईश्वरीय कल्पना आढळतात. कल्पनांचा हा गोंधळ समाजात राहणारच. साधकाने त्याच्या नादी न लागता आपली भगवंताबद्दलची श्रद्धा अविचल ठेवणे योग्य असते. प्रथम घट्ट विश्वासाने ईश्वर चिंतनाचा अभ्यास करावा लागतो. चिंतनाची खोली ज्या मानाने वाढते त्या मानाने मन निसंशय बनत जाते. अखेर भगवंताचा स्पर्श झाला की अविचल श्रद्धा उदय पावते. नसे मानसी नष्ट आशा दुराशा, वसे अंतरी प्रेम पाशा पिपाशा, ऋणी देव हा भक्तिभावे जयाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. ज्याच्या मनातील दुष्ट भावना नाहीशा होताच, पण साऱ्या भोगवासना देखील लय पावतात. भगवंताला प्रेमाने बांधून ठेवण्याची ज्याच्या अंतरी तळमळ आढळते आणि ज्याच्या प्रेमाने शरणागत वृत्तीने भगवंत उपकारबद्ध होऊन राहतो, अशा तो पुरुष सर्वोत्तम भगवंताचा जगातील उत्कृष्ट भक्त होय. भक्ताच्या जीवनास एक नाहीपणाचे व एक आहेपणाचे अंग असते. भगवंता वाचून इतर सर्व दृश्य मनाने संपूर्ण जोडणे सोडणे हे नाहीपणाचे अंग, तर एका भगवंता वाचून इतर कोठेही न गुंतता मन भगवत प्रेमाने भरून टाकणे हे आहेपणाचे अंग होय. भगवंत जसा अनंत तसा त्याचा प्रेमभाव देखील अनंत असतो. म्हणून भगवंताचे प्रेम किती भोगले तरी त्याची भक्ताची प्रेमतृष्णा शांत होत नाही. भक्ताने आपल्या भक्तीने भगवंताला संपूर्ण अंश करून घेणे हे भक्ताचे लक्षण होय. भगवंत उपकारबद्ध होतो ही भक्तीची भाषा. भावार्थ असा आहे की भक्ताच्या जीवनात ईश्वर शक्तीचा परमत उत्कर्ष प्रत्यक्ष अनुभवास येतो. बहुजन बहुजन समाजाला भगवंताकडे वळण्यास लागणाऱ्या प्रचंड सामर्थ्याचा साठा भक्ताच्या वाणीमध्ये प्रगटतो भक्ताच्या वाणीमध्ये प्रगटतो. या ठिकाणी आपले एकावन्न ते पंचावन्न श्लोक समाप्त झाले. पुढच्या वेळेस पुढील श्लोकाचा भावार्थ बघूया. श्रवण केले तर बोला जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. प्रतिक्रियेत जय जय रघुवीर समर्थ लिहायला विसरू नका.